भाऊ, काय चर्चा झाली?
भाऊ, काय चर्चा झाली दादांशी? हा, नाही त्याच्या बोलणं.
भाऊ, काय चर्चा काय झाली आज दादांबरोबर चर्चा?
बाईट चालू आहे भाऊ.
छत्रपती सहकारी साखर कारखाना हा बारामती आणि Indapur तालुक्याच्या दोन्ही कारखान्याच्या कार्यक्षेत्रामधला, तालुक्यातल्या क्षेत्रामधला हा कारखाना आहे आणि Indapur तालुक्याच्या या कारखान्याचा ब वर्गामधून मी प्रतिनिधी आहे आणि म्हणून मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे आणि इथं मतदान आता केलेलं
भाऊ, राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही असं तालुका अध्यक्षांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. एकंदरीत काय आपली मागणी होती का याबद्दल?
आहे. मुळात सहकारामध्ये कुठला पक्ष वगैरे काय नसतो, इथं सर्वच एकत्रित येऊन पॅनल केलेलं आहे. कारण आपण बघताय सगळीकडेच महाराष्ट्रातली सहकारातली साखर कारखानदारी अडचणीत आलेली आहे. ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत आलेला आहे, साखर कारखान्यामध्ये काम करणारे कामगार पण अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे अशा वेळेस साखर कारखान्यामध्ये किंवा सहकारी चळवळीमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता शेतकऱ्याच्या आणि कामगारांच्या हिताकरता आपण एकत्र येऊन ह्या संस्था व्यवस्थित चालवाव्यात. आम्ही पण काही कारखाने चालवतो, तिथं पण अडचणी खूप आहेत, महाराष्ट्रातही अडचणी खूप आहेत. आणि मला असं वाटतं की शेतकऱ्याचं आर्थिक परिवर्तन करणारी कारखानदारी असल्यामुळं सर्वच नेत्यांनी, सर्वच राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी आपापले राजकीय मतभेद, राजकीय पक्षाचे विचार हे बाजूला ठेवून शेतकरी आणि कामगार हे डोळ्यासमोर ठेवून या पद्धतीने ही निवडणूक मला वाटतं पृथ्वीराज जाचक बापूंच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीमध्ये सर्वांनी त्यांना साथ द्यावी आणि कारखाना चांगल्या स्थितीमध्ये आणण्यासाठी सर्वांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. त्या भावनेतनं आम्ही आज या ठिकाणी मदत करतो.
भाऊ, राज्याच्या राजकारणात आपला अनुभव मोठा आहे. एकंदरीत काल संजय राऊत यांचं नरकातलं स्वर्ग हे पुस्तक प्रकाशित झालेले आहे. त्यात मोठे गौप्यस्फोट करण्यात आलेले आहे. विशेषतः जे अमित शहा यांच्याबद्दलचं खून प्रकरण त्यात आरोप करण्यात आलेला आहे. नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातला आरोपी होते हत्याकांडात तो आरोप करण्यात आला. कसं बघताय या बाबीकडे?
नाही, ते पुस्तक मी काय पाहिलेलं नाही आहे. पुस्तकाचं प्रकाशन झालं एवढं कळलं, ते आपल्या माध्यमातूनच कळलेलं आहे. त्यामुळे ते सगळं पुस्तक वाचेल आणि वाचल्यानंतर मग माझी प्रतिक्रिया देईल.
आज तुम्ही आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची तुमची मतदानाच्या दिवशी भेट झाली आहे, काय चर्चा झाली का?
काय नाही, नेहमीच भेट होती. काय ते आले, ते म्हणले आमच्या पॅनलला मतदान करा. म्हणलं आमचं आणि तुमचं काय, म्हणलं शेतकऱ्यांचं पॅनल आहे म्हणलं, बाकी काय नाही. मग
पवार साहेबांच्या उपस्थितीत काल प्रकाशित झालेले होते. पवार साहेबांच्या उपस्थितीत काल प्रकाशित झालेले.
हा, आता ते प्रकाशनाचा समारंभच होता आणि त्यामुळं त्यांनी पवार साहेबांना प्रकाशन करण्यासाठी बोलवलं होतं.
भाऊ, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका थोड्याच दिवसात होणार आहेत, पंचायत समितीच्या होणार आहेत, तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते या दृष्टीने म्हणजे काय आपली काय भूमिका राहील?
हां, नाही, आता सुप्रीम कोर्टाने आता तर आदेश दिलेला आहे, आता त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर मला असं वाटतं की एकदा निवडणुकीचा प्रोग्राम लावू द्या, लावल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष तयार आहेत.
ठीक.